नमस्कार, अनाहत योग शाळेच्या या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. वेगळा म्हणजे योगासनं किंवा योगाच्या एखाद्या अंगाबद्दल आज आपण बोलणार आहोत. आज आपण बोलणार आहोत थंडीमध्ये, हिवाळ्यामध्ये अशा 3 काही गोष्टी मी रोज करते जेणेकरून थंडीमध्ये आपलं आरोग्य आतून चांगलं राहील. म्हणजे आपण आजकाल पाहतो की वरवरचे खूप सारे उपाय, खूप सारे प्रॉडक्ट्स आपल्या थंडीसाठी, स्किन केअरसाठी किंवा एकंदरीत हेल्थसाठी मिळतात, परंतु जर आतूनच आरोग्य उत्तम असेल तर यावरच्या प्रॉडक्ट्सची फारशी गरज लागत नाही किंवा त्यापेक्षाही जास्त चांगले रिझल्ट्स आपल्याला ह्याच्यातून मिळतात. ज्यावेळी मी योगशास्त्राचा अभ्यास चालू केला त्यावेळी ओघानेच माझ्या आयुष्यामध्ये आयुर्वेद सुद्धा आला आणि आयुर्वेद जरी फारसा डीपमध्ये मला माहीत नसेल तरी रोजच्या आयुष्यामध्ये त्याचं वाचन करून किंवा काही गोष्टी अंमलात आणून ज्या काही गोष्टी आज मला कळालेल्या आहेत, असे 3 उपाय जे माझ्या माझ्या रोजच्या आयुष्यामध्ये मी वापरते ते 3 उपाय मी आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांबरोबर शेअर करणार आहे. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह आणि चांगल्या व्हिडिओसाठी अनाहत योग शाळेच्या आमच्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थंडीमध्ये जर आपण पाहिलं तर एकतर हवेत निर्माण झालेला गारवा आणि दुसरं म्हणजे रुक्षता, ह्याच्यामुळे शरीरातलं सुद्धा रुक्षता वाढण्याचं प्रमाण वाढलेलं असतं. त्यामुळे बरेचदा थंडीमध्ये पहा स्किन आपली एकदम ड्राय होऊन जाते किंवा आपल्या सांध्यांमधून कटकट आवाज यायला लागतात. उठताना बसताना गुडघ्याच्या सांध्यांमधून हात असे सहज फिरून पाहिले की आपल्या हातांमधून कटकट आवाज यायला लागतात. हे या शरीरामध्ये झालेल्या रुक्षतेमुळे होत असतं. त्यामुळे ह्या शरीरातला जर कोरडेपणा आपल्याला कमी करायचा असेल तर त्याच्यासाठी सर्वोत्तम उपाय आहे ते म्हणजे देशी गाईचं तूप. त्यामुळे आजचा पहिला आपला उपाय आहे की रोज सकाळी उपाशी पोटी 1 चमचा देशी गाईचं तूप गरम पाण्यामधून पिणे. हे मी स्वतः गेले कित्येक दिवस, कित्येक वर्ष आपण म्हटलं तरी करत असू. म्हणजे आजकाल हे खूप सेलिब्रिटीज त्याच्याविषयी बोलत आहेत, पण त्याच्याही खूप आधीपासून मी ही गोष्ट करत आहे आणि मला त्याचे अतिशय चांगले रिझल्ट्स मिळत आहेत. खास करून ज्यांची वात प्रकृती आहे, हे तूप हे वात कमी करायला मदत करतं. जे आपण पाहिलं स्किनचा ड्रायनेस असेल किंवा जॉईंट्समधून कटकट आवाज येणं असेल, ह्याच्यासाठी तूप खूप चांगल्या प्रकारे काम करतं. त्याशिवाय बऱ्याच जणांना थंडीमध्ये कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, ते सुद्धा सेम रुक्षतेचंच, ड्रायनेस इन the intestines, त्यामुळे ते होत असतं. जर आपण रोज सकाळी उपाशीपोटी तूप घेतलं तर हे तूप जे आहे ते पोटाच्या आतल्या लेयरला कव्हर करतं आणि त्यामुळे स्निग्धता, ओलावा त्या ठिकाणचा ते मेंटेन करतं आणि त्यामुळे पचनासंबंधीच्या तक्रारी सुद्धा तुपाने दूर होतात. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे पित्ताचा ज्यांना त्रास आहे, पित्तासाठी सुद्धा शरीरातील जर हीट वाढत असेल तर ती हीट जी आहे हे पित्त कमी करतं. त्यामुळे मला स्वतःला ह्या गोष्टीचा अतिशय फायदा झालेला आहे. बॉडी हीट कमी करण्यासाठी असेल, वात कमी करण्यासाठी, ड्रायनेस शरीरातलं कमी करण्यासाठी असेल, तूप हे सर्वोत्तम मानलं गेलेलं आहे. बरेच जणांना असं वाटतं की त्याने आम्हाला कसं तरी होतं, तोंडामध्ये ते तुपाचा तुपकटपणाने मळमळल्यासारखं होतं. परंतु काही गोष्टी ज्या मलाही आधी तसंच व्हायचं, पण मला असं वाटतं की काही गोष्टी ह्या अक्वायर्ड असतात. म्हणजे एरवी पहा, रोज एखादी गोष्ट जर आपल्याला डिसिप्लिनने करायला सांगितलं तर ती आपण नाही करत. पण ज्या वेळेस एखाद्याच्या मागे काहीतरी आजार लागतो त्यावेळेस मग डॉक्टर सांगतात की ही गोळी रोज घ्यावीच लागेल आणि आपण त्यावेळी मात्र आपण नियमाने ती गोळी आठवणीने घ्यायला चालू करतो. तसंच आहे, जर काही गोष्टी टाळायच्या असतील, प्रतिबंधात्मक उपाय म्हणून स्वतःला आपल्याला काही गोष्टी आवडून घेऊन कराव्या लागतात, त्यापैकी हा एक आहे असं मला असं वाटतं. 2 नंबरचा जो आपला उपाय आहे तो आहे आपल्या स्किनसाठी. चेहऱ्याचं जे स्किन आपली एकदम ड्राय दिसत असते आणि आपण त्याच्यावर अनंत प्रकारचे काहीतरी क्रीम्स, मॉइश्चरायझर्स थंडीमध्ये तर काही काही यूज करत असतो, कारण ड्रायनेस खूप वाढत असतो स्किनमध्ये. त्याच्यासाठी मी यूज करते लाकडी घाण्याचं किंवा कच्च्या घाणीचं आपण ज्याला म्हणतो बदामाचं तेल. बदामाचं हे जे तेल आहे हे सुद्धा मी खूप दिवसांपासून स्वतः वापरत आहे. बदामाचं तेल मी जे ऑब्झर्व केलं ते की तुलनेनं खोबऱ्याच्या तेलापेक्षा किंवा तिळाच्या तेलापेक्षा खूप व्यवस्थित प्रकारे त्वचेमध्ये शोषलं जातं आणि त्या त्या तेलाचा असा एक लेअर पण आपल्या स्किनवर ते तयार करत नाही आणि खूप छान प्रकारे स्किन सॉफ्ट व्हायला मदत करते. आता मी तर कुठलंही क्रीम वापरत नाही, मी त्यामुळे बाहेर जाताना सुद्धा अतिशय, आणि फार आपल्याला वापरायचं नाहीये, 2 ते 3 थेंब, 2 ते 3 थेंब बदामाच्या तेलाचे आपल्याला हातावर घ्यायचे, ते व्यवस्थित पूर्ण हातावर आपल्याला आपल्या घासायचे, जेणेकरून हलकीशी हीट त्या तेलामध्ये जाते आणि त्याच्यानंतर ते व्यवस्थित हलके हाताने आपल्याला आपल्या चेहऱ्यावर ते तेल सगळ्या बाजूने व्यवस्थित मुरवायचे. कमी तेलाची क्वांटिटी घेतल्यामुळे फार तेलकट दिसत नाही आणि ते जे थोडंसं तेल आहे ते त्याचे त्वचेमध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि फार छान सॉफ्ट त्याच्यामुळे स्किन दिसते. तुम्हाला बाहेर जाताना जर तुम्ही हे तेल लावायला कम्फर्टेबल नसाल तर रोज रात्री झोपण्याआधी तुम्ही हे 2-3 थेंब जे आहेत बदामाच्या तेलाचे त्याने व्यवस्थित जर चेहऱ्यावर मालिश केली तर चेहऱ्याची स्किन सुद्धा तुमची खूप चांगली व्हायला मदत होईल. नंबर 3 चा जो उपाय आहे आज आपला तो आहे झोपण्याआधी रोज पायाला तेलाने मसाज करणे. पादाभ्यंग असं आयुर्वेदामध्ये ज्याला म्हटलेलं आहे. पादाभ्यंगाचे अत्यंत फायदे आपल्याला आयुर्वेदामध्ये लिहिलेले जाणवतील किंवा आपल्यापैकी बरेच जण असतील ज्यांनी आयुष्यभर हा एक नियम पाळलेला आहे. त्यामुळे जेव्हा जमेल तेव्हा आठवड्यातून कमीत कमी 3 दिवस 4 दिवस तरी असे उपाय करणं आपल्याला आवश्यक आहे. तर त्यामुळे पुन्हा एकदा तेच की खूप तेल लावायचं नाही. बरेच जणांची काय तक्रार असते की पायाला तेल लावलं की मग ते तेल अंथरुणाला पांघरुणाला लागतं आणि काही दिवसांनी नंतर त्या अंथरुणांना तेलाचा वास यायला लागतो. त्याच्यासाठी क्वांटिटी कमी करून अगदी 4 ते 5 थेंब जरी रोज आपण व्यवस्थित तळपायामध्ये मुरवले, त्यामुळे तळपायाची जी स्किन आहे तिचा ड्रायनेस कमी होतो आणि त्याचा परिणाम फक्त तळपायापुरता न राहता अगदी चांगली झोप लागण्यापासून ते शरीरातला ड्रायनेस कमी होऊन रक्ताभिसरण व्यवस्थित होण्यापर्यंत ह्याचे इफेक्ट्स आहेत. तेल आता जर थंडीमध्ये म्हणाल तर तेल, तिळाचं तेल सर्वोत्तम आहे त्याच्या उष्ण गुणांमुळे. पण अगदीच तिळाचं तेल शक्य नसल्यास घरी जे तेल अवेलेबल आहे, खोबऱ्याचं तेल सुद्धा तुम्ही वापरू शकता. परंतु तिळाचं तेलाचा खूप चांगले रिझल्ट्स ह्याच्यामध्ये पादाभ्यंगामध्ये मिळतात. त्यामुळे केवळ वरवरचे उपाय करून तात्पुरता आराम आपल्याला मिळत असतो, परंतु आपले उपाय जर या सृष्टीचक्रामध्ये, जसं आपण म्हणतो पिंडी ते ब्रह्मांडी हा एक नियम आहे आयुर्वेदामध्ये सांगितलेला, की जे वातावरण सध्या बाहेर सृष्टीमध्ये चाललेलं आहे तेच वातावरण तुमच्या शरीरामध्ये आतमध्ये आहे. म्हणजे थंडीमध्ये जर बाहेरचं रुक्षता, कोरडेपणा वाढलेला असेल तर तोच कोरडेपणा आणि थंडावा तुमच्या शरीरामध्ये वाढलेला आहे, जो की वाताचा गुण आहे. त्यामुळे त्याला जर तुम्ही कमी केलं तर आपोआपच आतमधूनच तुमचं शरीर नीट राहील. आणि केवळ तात्पुरता म्हणजे सौंदर्यविषयक नाही तर आरोग्यविषयक सुद्धा, जसं पचनासंबंधी असेल, चांगली स्किन राहण्यासाठी असेल, झोपेसाठी असेल, ह्याचे खूप फायदे आपल्याला मिळू शकतात. मी स्वतः गेले कित्येक दिवस हे तिन्ही उपाय माझ्या दैनंदिन आयुष्यामध्ये मी करत आहे आणि तुम्हालाही याचा खूप चांगला रिझल्ट मिळेल ह्याची मला खात्री आहे. आता हे काही दिवस तुम्हाला करावं लागेल. तुम्ही ते 10 दिवस, 15 दिवस, महिनाभर करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो स्वतःमध्ये बदल जाणवेल, ह्यांचा तुमच्यावर जो परिणाम जाणवेल तो आमच्याशी शेअर करायला विसरू नका. Thank you.